कोरेगाव तालुक्यातील दुष्काळी भागासाठी वरदान असलेल्या देऊर येथील तळहिरा तलाव यंदा पावसाळ्यापूर्वीच भरला. देऊर नजीक तळहिरा ओढ्यावर बांधलेला तळहिरा हा तलाव दरवर्षी सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये भरला जातो, तेही सरासरी पाऊस पर्जन्यमान झाला तर. यंदा मात्र पावसाळ्यापूर्वीच या भागामध्ये जोरदार पर्जन्यवृष्टी झाल्यामुळे ओढे नाले दु दुथडी भरून वाहत आहेत. त्याचाच परिणाम म्हणून यंदा जून महिन्यातच तळहिरा तलाव ओव्हरफ्लो होऊन वाहू लागला आहे. साहजिकच यामुळे शेतकऱ्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे. देऊर हे गाव दुष्काळी भागामध्ये मोडत असल्यामुळे तळहिरा तलाव भरल्यानंतरच येथील शेती शेतीचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, त्याच्यामुळे या भागातील अनेक गावांचं लक्ष तळहिरा तलाव कधी भरतो याकडं लागून राहिलेलं असतं. यामुळं यंदा निसर्गानं येथील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी, तळहिरा तलाव जून महिन्याच्या सुरुवातीलाच ओसंडून वाहू लागल्यामुळं सर्वत्र आनंदाचं वातावरण पसरलं असून अनेक शेतकऱ्यांनी या ठिकाणी भेट देऊन या तलावाची पाहणी केली आहे. तसेच भागातील शेतकऱ्यांनी या तळहिरा तलावाचं ओटीभरण करून निसर्गाचे धन्यवाद मानले आहेत.
हर हर गंगे, हर हर गंगे. सातारा लोणंद रस्त्यावरील अ, देऊर पाझर तलाव हा पहिल्यांदाच जून महिन्यामध्ये भरलेला आहे आणि या तलाव भरल्यामुळं अ, यामध्ये शेतकरी फार आनंदित आहे. आपण एका शेतकऱ्यांशी आता बोलूया. देऊरमधील शेतकरी किसनराव कदम आहेत आपल्यासोबत आता आणि ते आता या तलावाविषयी थोडीशी अ, माहिती सांगतील. काय सांगाल आप्पा, या तलावाबाबत बोला आता जरा.
हा तलाव बांध ज्यांनी बांधला, जालिंदर मास्तर, विशाखपट्टू इनामदार, शंकरराव जगताप या लोकांनी अति परिश्रम करून हा तलाव बांधला आणि ह्या तलावाचं पाणी तिकडं पिण्यासाठी देऊर, गुजरवाडी, बिस्कुरं सगळ्याकडं का पाणी पिण्यासाठी जाते आणि शेतीला बी पाणी भरपूर मिळते. तर हा तलाव बांधला, अति अ, भारी काम केले. याबद्दल अ, मी एक देऊरचा शेतकरी आहे म्हणून मी बोलतोय.